मित्रांनो, muramba या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत गुरुजी पार्वतीजींना म्हणतात की बाळाचे मामा कुठे आहेत आणि पार्वतीजी म्हणते की अहो त्याला नाही यायला जमणार हे हो, तर दुसरं कोणी चालेल का? तेवढ्यात तिथे भूषण येतो आणि Akshay त्याच्याकडे पाहतच राहतो. तर इकडे गुरुजी पार्वती आजीला म्हणते असं कसं चालेल हा विधी मामाशिवाय पूर्ण होऊ शकतच नाही आणि बाळाला मामाच्या मांडीवर बसूनच हा विधी करायचा असतो. तेवढ्यात तिथे भूषण आतमध्ये येतो आणि Akshay त्याला आत बोलावतो आणि लगेच rama ला आवाज देतो आणि rama सुद्धा छान अशी तयार होऊन तिथे येते आणि rama तिथे येऊन भूषणला लगेच म्हणते की अरे वा, बाळाचे मामा आलेत आणि सगळेच जण खूप खुश होतात. मात्र पार्वतीला खूपच राग येतो आणि rama अर्थाला भूषणच्या मांडीवर द्यायला लागते. तेव्हा लगेच पार्वती आजी Akshay ला म्हणते की कोण आहे हा? तेव्हा Akshay सांगू लागतो की आम्ही जिथे वस्तीत राहत होतो ना तिथल्या rama चा मानलेला भाऊ. तेव्हा रमाकांत काका लगेच म्हणतात अरे वा, म्हणजे हा तर अर्थाचा मामा झाला. आणि भूषण पाटावर बसून पूजेच्या विधींसाठी तयार असतो आणि rama अर्थाला भूषणच्या मांडीवर देणार तेवढ्यात पार्वती आजी जोरात ओरडते आणि म्हणते की rama, आणि तिला म्हणते की वेड लागलाय का तुला? आणि मुकादमांच्या लेकीचं जावळ काढायला या सडकछाप माणसाला मामा बनवलं तुम्ही, असं जोरात ओरडून ती rama ला ओरडते आणि rama ला मात्र या गोष्टीचं खूपच वाईट वाटतं आणि इकडे भूषणलाही ह्या सगळ्या गोष्टींचं खूप वाईट वाटू लागतं. तेव्हा Akshay लगेच पार्वती आजीला समजावू लागतो आणि म्हणतो की मामा म्हणजे मायेचा हात आणि जो मला कायम भूषणने दिलाय आणि माणसांची किंमत ही त्याच्या मनावरून करायची असते आणि त्याच्या करावरून नाही, त्यामुळे भूषण हाच बाळाचा मामा आहे. आणि पुढे तो पार्वती आजींना म्हणतो की रक्ताच्या नात्या इतकीच प्रेमाने विणलेली नाती सुद्धा तेवढीच महत्वाची असतात. आणि Akshay पार्वती आजीला खूप समजावून सांगितल्यानंतर ना भूषण पुन्हा विधींसाठी तयार होतो आणि पुन्हा पाटावर बसतो. आणि या सगळ्या गोष्टींचा पार्वती आजीला मात्र खूप राग येतो आणि ती रागाने सगळ्यांकडे पाहू लागते आणि तिथून रागानेच निघून जाते. तेव्हा भूषण लगेच Akshay ला म्हणतो की दाजी तुम्ही ना त्या आजींना बोलावून घेऊन या ना, असं चांगलं नाही वाटत. तेव्हा सीमाही Akshay ला म्हणते की हो बरोबर आहे ते बोलतायत ते, आणि तो बोलून घेऊन ये ना आईंना. आणि त्यानंतर Akshay पार्वती आजींशी बोलायला जातो आणि पार्वती आजी लगेच म्हणते की मला काहीही बोलायचं नाहीये तुमच्याशी. आणि Akshay म्हणतो की पूजा करण्यासाठी मामा तर लागतो. तेव्हा पार्वती आजी म्हणते की अरे आपण गुरुजींना सांगून त्यांना सांगितलं असतं की इथे आपल्याकडे मामा नाहीये, आपण दुसरी काहीतरी व्यवस्था केली असती, पण एखाद्या रिक्षावाल्याला उचलून अर्थाचं जावळ काढायला बसवलं तुम्ही. आणि पुढे Akshay पार्वती आजीला म्हणतो की आजी मी तुला एक विचारतो, तू नेहमीच मला म्हणतेस ना की तू बायकोच्या मागे उभे राहतोस आणि तिचंच ऐकतोस आणि मी तुझं कधीच ऐकत नाही आणि माझ्या बाजूने तू कधीच बोलत नाहीस असं तू म्हणत असतेस ना, पण मी असं का वागतो हे तुला माहिती आहे का? आणि आजी तुला हेही कळायला हवं की मी भूषणला मामा म्हणून का आणलं. आणि पुढे Akshay पार्वती आजींना सांगू लागतो की ज्यावेळी आमच्यावर वस्तीत जाऊन येईल राहून राहायची वेळ आली होती आणि आमच्यावर एवढं मोठं संकट ओढावलं होतं तेव्हा आमचा कोणीच विचार केला नाही. पण तुझा नातू जिवंत आहे की मेला आहे, कसे जगतायत, काय करतायत, कुठे राहतायत आणि काहीच प्रश्न पडला नाही का घरातल्यांना? आणि वाटलं नाही तुम्हाला आमची विचारपूस करावी, चौकशी करावी? आणि कोणालाच असं वाटलं नाही की आपला इगो बाजूला ठेवून तिकडे जाऊन त्यांच्याशी बोलावं आणि त्यांना परत घेऊन यावं असं तुम्हाला वाटलं नाही ना? आणि आम्हाला त्यावेळी किती वाईट वाटलं असेल. असं बरंच Akshay पार्वती आजीसोबत बोलत असतो. आणि मी सगळं बाजूला ठेवून या घरात पुन्हा आलो ना, तेव्हा लगेच पार्वती आजी Akshay ला म्हणते की असं काय म्हणतोस तू Akshay, तू माझ्यासाठी महत्त्वाचा आहेस. आणि ती पुढे म्हणते की Akshay तू त्या भूषणला जायला सांग प्लीज, त्याशिवाय मी बाहेर येणार नाही. त्यानंतर ना भूषण तिथून जायला निघतो आणि Akshay लगेच त्याच्या मागे जातो आणि त्याला म्हणतो की तू इकडे कुठे चाललायस? तेव्हा भूषण त्याला म्हणतो की तुझ्या माणसांना इथे आलेला आपण आवडत नाही. तेव्हा Akshay म्हणतो की त्यांचा मी बघून घेतो आणि अर्थाचं जावळ काढायचं तूच आहेस. आणि पुढे भूषण Akshay ला म्हणतो की प्लीज तू तुझ्या घरातल्या लोकांना अजिबात दुखावू नकोस, मी इथून निघून जातो. आणि पुढे भूषण म्हणतो की मी जर rama चा भाऊ असेल तर तुझ्या कान पिळायचा हक्क आहे मला आणि मी हक्काने सांगतोय तू आजींना सॉरी म्हण. आणि भूषण पुढे म्हणतो की आपण खूप छोटा माणूस आहे पण आपलं मन मात्र खूप मोठं आहे आणि अशा बोलण्याने आपलं मन आणि आपलं दिल अजिबात तुटणार नाही. तर इकडे आनंद पुन्हा आजीला समजावत असतो आणि पार्वती आजी आनंदला म्हणते की बघितलं ना, Akshay प्रत्येक वेळेस माझ्या विरोधात जात असतो आणि त्याच्यासाठी मी तुम्हा सगळ्यांना डावललं आणि बघ आता तू हा माझ्याशी कसा वागतोय. आणि पुढे Akshay पार्वती आजीला समजावण्यासाठी पुन्हा तिच्या रूममध्ये जातो आणि तिला समजावू लागतो. आणि पार्वती आजी लगेच म्हणते जे काही घडते ते फक्त मला आरसा दाखवण्यासाठीच घडते असं मला वाटतंय. आणि त्यानंतर Akshay पार्वती आजीला सॉरी सॉरी म्हणू लागतो. आणि पुढे पार्वती आजी Akshay ला म्हणते की तुझ्या बायकोचा अनादर मी नाही करत, पण ती जिथे राहते तिचं वागणं तिचं बोलणं हे मला अजिबात नाही आवडत, त्यामुळे मला तिच्याविषयी प्रेम निर्माण नाही होऊ शकत, पण तू आजी बदलू शकतोस. त्यानंतर Akshay लगेच म्हणतो की आजी मला हे नक्कीच माहिती आहे की rama ही तुझ्यासारखीच आहे आणि कोणत्याही परिस्थितीत उभी राहू शकणारी आणि तुला हे सगळं माहिती आहे, पण तू हे मान्य करत नाहीयेस आणि आमच्यासमोर कधीच बोलून दाखवत नाहीस आणि एक दिवस असा नक्की येईन की तू rama कडे वेगळ्या दृष्टिकोनातून बघशील. त्यानंतर ना Akshay पार्वती आजीला खूप गोष्टी सांगतो आणि तिचं मन रमवतो आणि तिला हसायलाच लावतो. आणि त्यानंतर ना पार्वती आजी हसू लागते. त्यानंतर ना आनंद आणि Akshay सुद्धा खूप खुश होतात. त्यानंतर ना सगळेजण बाहेर येतात आणि सीमा rama ला म्हणते की rama तू बाळाचं टाळू नेहमी झाकून ठेवायचं असं आणि जर टाळूला हवा लागली तर बाळाला पडसं होतं. आणि त्यानंतर ना अर्थाचं मुंडन कंप्लीट होतं आणि rama मात्र खूप खुश असते आणि ती म्हणते की अर्था भूषणदादांच्या मांडीवर किती छान बसली होती ना, ती नेहमी त्यांच्याकडे टकमक टकमक बघत होती. आणि भूषण सुद्धा अर्थाचं खूपच कौतुक करू लागतो. आणि भूषणचं बोलणं बघून पार्वती आजीला खूपच राग येतो आणि ती म्हणते की तुझं हे असं कसं बोलणं आहे, ही अशी कशी भाषा आहे? तेव्हा भूषण लगेच पार्वती आजीला म्हणतो की बरं आजी, मी नीट व्यवस्थित बोलतो, पण मी काय रोज रोज इथे येणार नाहीये, त्यामुळे तुमची नात ही तुमचीच भाषा शिकणार आहे आणि या टपोरी मामाचा तिच्यावर काहीच प्रभाव पडणार नाही. आणि त्यानंतर भूषण त्यांचा निरोप घेऊन निघू लागतो. आणि त्यानंतर जाता जाता भूषण अर्थासाठी छान असं गिफ्ट सुद्धा देतो आणि भूषण तिथून निघून जातो. तर पुढे आपल्याला पाहायला मिळणार आहे, सीमा रमाला म्हणते की rama तिला भूक लागली असेल, त्यामुळे तिला आतमध्ये घेऊन जा ना. आणि नंतर ना rama Akshay ला म्हणते की हे बघा ना, तिचं डोकं दबलं जात आहे आणि मागल्या बाजूनी चपटं आहे. तेव्हा मला लगेच Akshay म्हणतो की आपलं काही चुकलंय का? तेव्हा rama म्हणते की आपण डॉक्टरकडे जाऊयात. आणि त्यानंतर ना rama आणि Akshay दुसऱ्या दिवशी डॉक्टरकडे जायचं ठरवतात. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे, आनंद म्हणतो की आपल्याला लवकरात लवकर अभ्याला या फीजमधून बाहेर काढावं लागेल. तेव्हा rama लगेच म्हणते की पण त्यांना एकच व्यक्ती भानावर आणू शकते. त्यानंतर ना सीमा, rama, रमाकांत काका तिघेजण मिळून आनंदला अर्थाबद्दल बऱ्याच गोष्टी सांगू लागतात आणि rama सीमा दोघीजणी लपून पाहू लागतात. आणि इकडे रमाकांत काका अभ्याला म्हणतात की अरे हे बघ किती अर्था गोड हसतीये आणि ती हसली ना की डिट्टो आरतीचा भास होतोय. आणि रमाकांत काका म्हणतात अरे बघ ही आरतीच्या रूपानेच परत आली आणि आईची नाही तर निदान बाळाच्या मायेची तरी मिळू देत ना तिला. आणि त्यानंतर ना अभ्या अर्थाला पाहू लागतो आणि त्याच्या डोळ्यात अश्रू येऊ लागतात. तर मित्रांनो, अशाच मालिकांच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.